सर्व देवतांमध्ये श्री गणेशाचच अग्रपूजेचा मान का बरं दिला जातो? कोणतेही मंगल कार्य करण्यापूर्वी आरंभी श्री गणेशाचे स्मरण करून ते काम करावे असा परिपाठ आहे. किंबहुना कार्यात विघ्न येऊ नये व कार्य सिद्धीस जावे यासाठी अजूनही सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा व वंदन करायचा परिपाठ आहे. सर्व संतांनी लिहिलेल्या ग्रंथांच्या आरंभीही गणेश स्तवन करूनच पुढे मूळ ग्रंथास सुरुवात केलेली आढळते. किंबहुना गणेश स्तवनाशिवाय कोणत्याही ग्रंथाची सुरुवात केलेली आढळणे विरळाच. पद्मपुराण सृष्टीखंडानुसार माता पार्वतीच्या वरदानानुसार गणेशास हा मान प्राप्त झाला आहे. गणपतीने माता पित्यांची केलेली सेवा हे त्याचे मुख्य कारण. पद्मपुराणानुसार सर्व प्रकारची तीर्थस्थाने, दान, यज्ञ, व्रते इत्यादी मातापिता पूजनाच्या 16व्या हिश्श्याची देखील बरोबरी करू शकत नाहीत. गणपती अथर्व शीर्षातही ब्रह्मभूर्भुवस्वरोम असे गणेशास संबोधले आहे. या ओमचा उच्चार हा सर्व मंत्रांच्या आरंभी केला जातो. किंबहुना ओंकारास अग्रक्रम दिला आहे. ओंकाराचे उच्चारण न करता विशिष्ट मंत्र पठण केल्यास त्याचे संपूर्ण फळ प्राप्त होत नाही असे मंत्रशास्त्र सांगते. गणेश हा ओंकार स्वरूप असल्यामुळे सर्व धार्मिक व मंगल कार्यांमध्ये त्यास अग्रक्रम दिला आहे. तसेच गणेशापासूनच सर्व देवतांची उत्पत्ती झाली असे अथर्वशीर्षात सांगितले आहे. त्यामुळे गणेशास आदिदेव असेही म्हणतात. आदिदेव असल्यामुळे गणेशाचे स्मरण सर्वप्रथम करतात. आणखी वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे पुराणांमध्ये गणेशाची सर्व देवतांनी स्तुती केलेली आढळते. धन्यवाद. Ganpati Bappa Morya.